हात धुवून आता तयार झाला ते खासाठी. मित्रांनो, खाऊन पाहिजे आता कसं लागते ते चटणी. मस्त लागायला लागली मित्रांनो.
चटणी म्हणलं का तोंडाला पाणी सुटलं.
मस्त लागायला लागलं बा?
हो, खूपच आवडते अशा चटण्या आम्हाला.
ते आता जेवण आता मस्त पैकी. तेल टाकायचं काम नाही, बिना तेलाची चटणी, तिखट टाकायचं काम नाही.
मस्त झाली चटणी.
कमी काढून ठेव आता, खाऊन घेईन आता चुकून नाही आता हाय तेवढी. मस्त बनले मित्रांनो. तिकडे बापू बसला जेवायला. कशी बनली बापू?
मस्त आहे.
नाही ना, एक नंबर बनली चटणी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहो. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आता दुपार झाली आहे, 3 तरी वाजले असेल आता. तर सुमित्रा आली कामं करून, मी सुद्धा गेलो होतो पराठे काढायला. तर पराठे काढून आल्यावर आता मला लागून आहे भूक. आता सुमित्राने हे आणलं होतं. सुमित्रा गेलती, कुठे गेलती वाटते, कुठे गेलती होती तू?
रानात गेलती मिरचे तोडाले.
हो.
हे कांद्याचा पाला आणला.
आणलं इथं.
आणि मिरची आणले. आता हे भेद्रे घेतले.
आता मित्र कसं आहे, याची कांद्याच्या पातीची चटणी बनवायची आहे आता आम्हाला. चटणी आम्ही साध्या पद्धतीमध्ये बनवतो. या पद्धतीने जास्त काही वेळही लागत नाही आणि गॅस किंवा चूल लावायचं काही काम नाही. सोपी पद्धत आहे आणि चटणी बरी लागते खाले. आपल्या पोळ्यासोबत, भाकरीसोबत, काही सोबत आपण खाऊ शकतो, बरी लागते. तर सुमित्राने सांगितलं मी आता हे सोप्या पद्धतीमध्ये चटणी बनव म्हणलं. तर आता हे सोप्या पद्धतीमध्ये सुमित्रा चटणी बनवते. तर हे आता हे जेवढे सामान घेतलं आम्ही, मिरची, भेद्रं आणि हे कांद्याची पाती घेतली. व्हिडिओ संपूर्ण पाहून लाईक, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल वाजवा.
मिरच्यानं भेद्र धुवून टाकतो. कांद्याचा पाला धुवून घेतला पहिला.
पहिले धुवून आणला. आता हे मिरची धुवून घेते आता सुमित्रा आता. आता मित्रांनो, भक्कम उष्णता आहे, खूप घाम यायला लागला. तर आता अशा पहिलंच हे गरमी आहे, मग अशा गरमीमध्ये मग कुठं मग हे आता हे गॅस फॅस लावत बसते. आता साध्या पद्धतीमध्ये आता बनवायची चटणी, चांगली लागते साध्या पद्धतीमध्ये. तेलही काही यायला लागत नाही, तेल टाकलं हरकत नाही म्हणा, तेल काही जास्त लागत नाही. पहिलेपासून आम्ही अशी साध्या पद्धतीमध्ये खात आलो आहे, तेच पद्धत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता बघा, हे आता सुमित्रा कापून घेते आता.
आता हे बारीक बारीक मी कापून टाकतो.
मस्त बनते मित्रांनो हे आमची चटणी. आणि थोडीशी मस्त आपलं एक व्हिडिओ चालला हो का?
हो.
मित्रांनो, मस्त बनते. कारण तर आम्ही एक चॅनल काढलं होतं, त्या चॅनलवर आम्ही हा बघा तुम्हाला फोटो दिसताय, हा व्हिडिओ शेअर केला होता, खूप चालला होता तो व्हिडिओ. हेच ते चॅनल आहे. आता तिथे आम्ही काही काम करत नाही आता, आम्हाला वेळ भेटे नाही, कामं धामं असे तसे सोडून दिलं आम्ही. आता हे आता मस्त कापून घेते आता बारीक बारीक आता.
मस्त मिरची आणली हिरवे हिरवे. आणि टमाटर आम्ही बाजारात गेलतो काल, मी गेलतो, मी एकटाच गेलतो, आणले बाजारातून टमाटर. मिरची काही आणलीच नाही बाजारातून, कारण तर हे सुमित्रा आणणार होती.
आता मिरचे सुद्धा कापतो.
अशी बारीक बारीक घ्यायची कापून, मस्त बनते मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पाहून झाल्यावर कसा वाटला व्हिडिओ, आमची चटणी कशी बनली आणि तुम्ही अशी चटणी अजून तरी खाल्ली का, खाल्ली असेल म्हणजे तुम्ही खेड्यामध्ये असाल तर तुम्ही ही चटणी खाल्ली असाल तर कमेंटमध्ये तसे तुम्ही लिहा, तुम्ही चटणी खाल्ली किंवा नाही खाल्ली. मस्त लागते चटणी मित्रांनो गावाकडची. आता ह्या आमची हे वेगळी पद्धत आहे, तशा 2-3 प्रकारची याच्या चटण्या बनवते, पण आम्ही एक साधी पद्धत वापरतो आहोत. साधी पद्धत, फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहता, तुम्हाला सर्व काही समजून जाते. उष्णता भक्कम आहे आता.
आता कसं आहे, तपन वाढलं ना, तर आता उष्णता लागणार आहे.
हा, आता हे एप्रिल महिना आहे बा, हो ना?
हो
एप्रिल महिना असून कमी उष्णता बा आता. हा, मग मे महिन्यामध्ये पुन्हा किती राहील?
हो, खूपच आहे. अरे 11:30 12 वाजले का खूप तपन लागते रानामध्ये, खूपच तपन लागते.
हा, भयानक तपन आहे बाबा.
पण आता
आता एप्रिल महिन्याचा सुरुवात आहे तर एवढं तपन आहे, तर मग मे महिना वाढल्यावर किती होईल तपन? आणि मग आकाळात पुन्हा पाणी पडल्यावर पुन्हा कमीच लागून जाऊन दिवसेंदिवस खूप तपन वाढायला लागला आता. हा, दिवसेंदिवस लय कठीण दिवस येत आहे आता.
हो, आता कसं आहे, आम्हाला खेड्यातल्या लोकांना कामं करावंच लागते.
आता मी बोतल्याकडे नोकर होतो तेव्हा मी,
आता एवढे मी मिरचे कापून घेतले.
हा, तर मी होतो नोकर तेव्हा कानाले न बांधता जावा मी पहिले. काय
आता टमाटर कापत हा मिद्र.
अजिबात बांधू नये 2000 सालाच्या पहिलं. तर आता बांधलं तरी भयानक तपन लागते रोमते. आता हे बघा मित्रांनो, आता सुमित्रा भेटलं बारीक बारीक कापून घेत आहे. बारीक कापली तर थोडेसे याच्यामध्ये मिक्स होते, मस्त लागते मित्रांनो चटणी. नवीन जे कोणी असेल त्यांनी या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि आमचे असेच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. झाला?
हो, हे 2-3 मिरचे खाऊन देतो.
आता हे मित्रांनो कसं आहे, आता हे चटणी बनली, आता त्या चटणीला असा वास येत आहे मित्रांनो, मस्त जबरदस्त वास येत आहे आता. म्हणून आता पाणी सुटायला लागला ना मस्त पैकी. धुणं आता तयार झाला ते खासाठी मस्त बनली असेल आता चटणी. आता हे सामान सुमान हे मीठ हे ते टाकलं का पुन्हा मस्त बनते. आपण तिखट घेऊन टाकल्यावर
आता तिखट काही टाकत नाही, कारण मिरचे टाकले ना, तिखट काही टाकत नाही.
तिखट टाकत नाही ना?
आता मीठ टाकत आहो चवीपुरतं, आपल्याला जेवढं लागते तेवढं.
हो, तिखट टाकत नाही. हो, मग आता का काय पोळे मोळे आहे का, भात आहे का, काय काय?
हो, भात पोळी आहे.
हा.
भाजी थोडीशीच आहे. आता कसं आहे, आता ही चटणी मी चांगली कालवून घेतो.
पाणी सुटलं का? हा, पाणी कसं लागते मित्रांनो, खाऊन पाहिजे आता कसं लागते त्या चटणी. मस्त लागायला लागली मित्रांनो.
चटणी म्हणलं का तोंडाला पाणी सुटलं.
मस्त लागायला लागलं बा?
हो, खूपच आवडते अशा चटण्या आम्हाला.
जमा पटकन.
तुम्हाला सांगा, कोणा कोणाला आवडते अशा चटण्या?
हो, ताट काढू का? मी ताट काढलं काय, मस्त बनली चटणी. फुल ताट.
कोण्या कोण्या भावा बहिणीला आवडते अशा चटण्या सांगा बरं.
मी येतो बा धुवून तोपर्यंत का मस्त पाणी आहे. मस्त बनली चटणी. येऊ दे आता. खातच काम आता मस्त. अति उत्तम चटणी बनली, मस्त चटणी बनली काय. काय? मग पोळीसोबत हा ना भात घेईन.
आहे. थोडासाच आहे भात.
एकदम ते आता जेवण आता मस्त पैकी. साध्या पद्धतीमध्ये मित्रांनो, कांद्याचंही काम नाही. आता काढली तर पुन्हा चांगली बनते ना, पण हे चांगलीच आहे, काही वाद नाही. हे चांगली बनली. तेलही टाकायचं काम नाही, बिना तेलाची चटणी, तिखट टाकायचं काम नाही.
मस्त झाली चटणी.
सगळं काढून ठेव आता, खाऊन घेईन ना, ते चुकून नाही आता, आहे तेवढी.
बापू दुधाचे.
अब येईन जेवाले.
जेवतो आता.
हातात दे बाया कॅमेरा. ये जेवायला बस. मस्त बनली चटणी.
भावा बहिणींनो, तुम्ही सुद्धा या जेवण कराले, आमची चटणीची चव घ्यायला. मस्त
मस्त बनली मित्रांनो. तिकडे बापू बसला जेवायला. कशी बनली बापू? हा.
मस्त आहे.
नाही ना? नाही, मस्त बनली.
मस्त आम्ही आता दुपारी चटणी बनवली आता.
एक नंबर बनली चटणी.
मस्त रानातून पाला आणला कांद्याचा, ताजा ताजा बनवली चटणी.
आणि मित्रांनो, भाकरीसोबत हे चटणी खाले एकदमच लागते, कंद्यासोबत आणि पोळ्यासोबत. भातासोबत तेवढी नाही लागत, आम्ही निवळी खाऊ ना, कन्या भाकरी आणि पोळ्यासोबत चांगली लागते. आता भात कसा बाहेर वडा म्हणलं, घेतला आम्ही ताटामध्ये भात. चला मित्रांनो, या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमच्या गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.